राज्यात या आठवड्यात ढगाळ वातावरण आणि काही भागात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्यापासूनच राज्यात ढगाळ वातावरण दिसून येईल आणि काही भागात हलका पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मंगळवारी गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो. बुधवारी आणि गुरुवारीही याच भागात तसेच विदर्भातील पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. शनिवारी आणि रविवारी सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव मध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. याच काळात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे. दरम्यान उष्णतेच्या लाटांचा इशारा काही भागात कायम आलाय. त्यामुळे नागरिकांनी उष्णतेपासून बचाव करण्याची खबरदारी घेणं आवश्यक आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.